या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर महानगरपालिका सभागृहामध्ये मित्रा या संस्थेचे, अर्थातच महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशनचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसंच मुख्यमंत्री यांचे आर्थिक सल्लागार प्रवीणसिंह परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीमध्ये जुना पुणे नाका ते पत्रकार भवन उड्डाण पूल आणि जुना बोरामणी नाका ते मोरारजी बंगला उड्डाण पूल या दोन्ही प्रस्तावित उड्डाण पुलांच्या बांधकामासाठी बाधित होणाऱ्या महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांच्या जागांबाबत सविस्तर चर्चा यावेळी करण्यात आली. या बैठकीला जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, पोलीस उपायुक्त हसन गौहर, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी, एमआयडीसी अक्कलकोट रोडचे अध्यक्ष तिलकचंद शहा, एमआयडीसी अधिकारी ST Rathod तसंच विविध शासकीय विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत उड्डाणपुलाच्या मार्गामध्ये येणाऱ्या आणि त्यामुळे बाधित होणाऱ्या शासकीय विभागांच्या मालकीच्या जागांबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. या विभागामध्ये महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ, राज्य उत्पादन शुल्क विभाग, जिल्हा दूध संघ, सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महामंडळ मर्यादित, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी, पोस्ट ऑफिस, मध्य रेल्वे विभाग, BSNL telecom services, police आयुक्त शहर कार्यालय, पोलीस अधीक्षक ग्रामीण कार्यालय, डॉक्टर VM medical college आदींचा समावेश आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.